मंडळी, मी तुमचा मावळ मुलख्या रवी बोराडे आणि आपण आलो आहे आज बोहाड्याला. तर चला आज आपण बोहाडा बघूया.
हा बोहाड्यासाठी सजवलेला भव्य असा मांडव. बोहाड्याचा हा मांडव दुकानातल्या महागड्या गोष्टींनी न सजवता चैत्रात येणाऱ्या माडाचा मोहर, फळांपासून आणि कारंजाच्या पाल्यापासून तो सजवला जातो. यावरूनच आदिवासींचे निसर्गावरच्या अतूट प्रेमाची आपल्याला प्रचिती येते. हे कुणाचे घर नाही बरं का, तर हा उडदावणे गावातील गांगड कुळाचा देव्हारा आहे. कुळाची कुळसाई कळसुबाईचे कोणत्याही धातूचे टाक नसून चक्क शिळा आहेत. यावरूनच समजते की इथले आदिवासी या ठिकाणचे किती प्राचीन रहिवासी आहेत. हे बोहाड्याचे मुखवटे कोणत्याही प्लास्टिक थर्माकॉलपासून नाही तर खऱ्या लाकडापासून तयार केले आहेत. हे मुखवटे कोणी व कधी तयार केले हे येथील गावकऱ्यांना सुद्धा सांगता येत नाही. एवढ्या प्राचीन मुखवट्यांचे जतन आणि संवर्धन केले आहे. हे मुखवटे प्राचीन हस्तकलेचा उत्तम नमुना आहे. आदिवासी रत्न राष्ट्रपती पुरस्काराने गौरवलेले ठकाबाबा गांगड यांचे सुपुत्र सखाराम गांगड यांच्याकडून देखील बोहाड्याविषयी खूप छान माहिती मिळाली.
आणि हा उत्सव असतो कलाकारांचा, मग सांगितलं ना, याला डेकोरेशन सगळं जंगलातलंच असतं, पाला पाचोळा, वेली फुलं. जसा मग सांगितलं तसं का जसा हा निसर्गाला बहर येतो ना फुलांचा, वेलींचा, झाडांचा, तसाच बहर आता कलाकारांना ह्याच पिरियडमध्ये येतो.
संध्याकाळी बोहाड्याला सुरुवात होते. बोहाड्याच्या गल्लीत विदुषेक, चारणी, ताटका, अहिमही, सारजा, गवळण ही सोंगे काढली जातात. रंगीबिरंगी पोशाख आणि वैशिष्ट्यपूर्ण नृत्याच्या ठेक्यात बोहाडा साजरा केला जातो. ज्या आदिम जमाती आहेत त्यांची कला ही निसर्गापासून प्रेरित आहे. नृत्य हे भुंग्यापासून प्रेरित आहे. एक भुंगा जो एका फुलावरून दुसऱ्या फुलावर आणि दुसऱ्या फुलावरून पुन्हा पहिल्या फुलावर, याचप्रमाणे आदिवासी लोक आपल्या नृत्यात त्याची पावले त्या भुंग्याप्रमाणे टाकतात. त्यातूनच एक ठेका, रिदम तयार होतो आणि त्यावर हे नृत्य केले जाते. बोहाडा म्हणजेच प्राचीन मुखवटा पूजन. निसर्गातील गूढ भयांता, राक्षस म्हणजेच राखणदाराचे मुखवटे, वाघ, हरणासारख्या प्राण्यांच्या मुखवट्याचे पूजन आणि काही वेळा शिकारी आणि काही मनोरंजनात्मक प्रसंग देखील बोहाड्यात दाखवले जातात.
काळानुसार आदिम संस्कृतीवर विविध सांस्कृतिक, धार्मिक प्रभाव पडल्याने त्यांच्या सण उत्सवावरही त्याचा प्रभाव दिसून येतो. आत्ता बोहाड्यात रामायण, महाभारत देखील दाखवलं जातं. पण जुन्या काळात राक्षसांचे आणि मजेदारच मुखवटे असायचे असे येथील वयोवृद्ध लोके सांगतात.
अरे हे दुष्ट राक्षसी, तुला आणून जाणे ना म्हणून जाणे ना, माझ्या संगे छत्री भाषण करतेस की काय? तुला एक बाय सोडतो सहन करतो नाही, तुला जीवदान देतो.
बोहाडा या कलेचे प्रशिक्षण नसते. येथील मुलांना कलेचा बाळकडूच पाजला असतो. मुले वयात आली की आपसुकच नृत्यात, गायनात, वादनात सहभागी होत असतात.
बांध्याची भरती केली ग
आपले सण उत्सव फारच अर्थपूर्ण आहेत. बोहाडा आपल्या सामाजिक जीवनाचे नाट्यरूपी साधन आहे. वर्षातून एकदा येणारा बोहाडा सगळ्या गावाला उत्साह, आनंद देऊन जातो.